मद्यप्रेमींसाठी सरकारनं मोठा निर्णय घेतलेला आहे आणि यामुळे मद्यप्रेमींना हा दणका आहे असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये दारू महागणार आहे. भारतीय बनावटीची विदेशी दारूची जी किंमत आहे ती दीड टक्क्यांनी वाढवण्यात आलेली आहे. हॉटेलमध्येही शॉपसारखी मद्याची विक्री करता येणार आहे. कराराद्वारे भाडेतत्वावर रेस्टॉरंटला विदेशी दारू विक्रीस परवानगी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे हॉटेल रेस्टॉरंटमधील मद्य विक्रीवर दहा ते पंधरा टक्के अतिरिक्त शुल्क आकारलं जाणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीनं राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
रिसोर्सेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं काही निर्णय घेतले. शेवटी हे राज्य सरकार आहे, उद्याच्याला वेगवेगळ्या भागातलं कशातनं आपल्याला रिसोर्सेस वाढवता येतील त्याच्यामध्ये जरा त्याच्यावरचा टॅक्स वाढवलेला आहे. त्याच्यामध्ये एक्झॅक्ट माझ्याकडे आता मी कॅबिनेटमध्ये निर्णय घेऊन आलोय, मी त्याच्यामध्ये प्रेस नोट काढीन, परंतु तसं काही आणखी वेगळं काही केलं अशातला भाग नाही, पण काही त्याच्यामध्ये विक्रीचे दर वाढवले.
तर भारतीय बनावटीची विदेशी दारू आता महागणार आहे. भारतीय बनावटीच्या विदेशी दारूच्या किमतीत दीड टक्क्यांची वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. हॉटेलमध्येही शॉपसारखी मद्याची विक्री आता करता येणार आहे. कराराद्वारे भाडेतत्वावर रेस्टॉरंटला विदेशी दारू विक्रीस परवानगी देण्यात आलेली आहे. तर हॉटेल रेस्टॉरंटमधील दारू विक्रीवर दहा ते पंधरा टक्के अतिरिक्त शुल्क आकारलं जाईल. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या महसूल वाढीच्या दृष्टीनं हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर आपण बघतो एक अतिशय महत्त्वाची बातमी, राज्य मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय, महाराष्ट्रात दारू महागणार आहे आणि आता भारतीय बनावटीची विदेशी दारू ही महागणार असली तरी मात्र हॉटेलमध्ये आणि रेस्टॉरंटमध्ये विदेशी दारू मिळणार आहे आणि त्याची विक्री करता येणार आहे असा निर्णय झालेला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. हॉटेल्स आणि रेस्टॉरंटला दारूची थेट विक्री करण्याची परवानगी नव्हती, परंतु आता मात्र दारूची विक्री करता येईल. भारतीय बनावटीची विदेशी दारू जी आहे ती महागणार आहे आणि हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये ही विदेशी दारू जी आहे ती मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळानं एक मोठा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेला आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी आपण बघतोय. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. कोणती दारू किती महागली ते आपण बघतोय. एकशे ऐंशी मिली दारू जी आहे देशी दारू ते ऐंशी रुपये, महाराष्ट्र मेड लिकर जे आहे ते एकशे अठ्ठेचाळीस रुपये, भारतीय बनावटीची विदेशी दारू दोनशे पाच रुपये इतकी महागली आहे. विदेशी दारूचे प्रीमियम ब्रँड जे आहेत ते तीनशे साठ रुपये. कितीही दारू महागली ते आपण पाहतोय.